नमस्कार मित्रांनो, मी अमित सांगले पुन्हा तुमचे एकदा स्वागत करतो gavakadchyaathvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आत्ता मी आहे दिवा स्टेशनला आणि पाठीमागे तुम्ही पाहत असाल दिवा सावंतवाडी आणि आपल्यासोबत आहे सर्वांचा लाडका सुनील मोरे आणि नमन कलेमध्ये गाजलेला एक उत्तम कलाकार. तर सोन्या, तुझं व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि संपूर्ण gavakadchyaathvani यूट्यूब फॅमिलीकडून तुला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
तू कधी चाललास गावी आता?
गावी चाललो आता रात्री 1 वाजता बाईक घेऊन.
आणि सुट्टी भेटले?
सुट्टी भेटले भावा, 10 दिवस सुट्टी भेटले, 10 दिवस.
10 दिवस भावाची सुट्टी आहे आणि रात्री भाऊ 1 का 2 वाजता तुम्ही निघलात ना?
मग हो, आता पाहिजे.
आणि हिची सुनीलची आई आपल्या पाठच्या डब्यामध्ये आहे, म्हणजे इकडे आहे, आणि त्याची आई पाठच्या, पूर्ण फॅमिलीच आहे त्याची. आणि सुनील कारने का टू व्हीलर?
Two wheeler.
Two wheeler. किती जण आहेत तुम्ही?
आम्ही एकूण 12 जण.
12 जण. आणि टोटल डबल डबल सीट ना?
डबल डबल.
टोटल 6 मित्रांनो बाईक असणार आहेत. आणि सुनीलची पूर्ण फॅमिली आपण इथे आतमध्ये बसले. आणि अजून 2 म्हणजे आपला प्रथमेश कोदे, लास्ट आपण गेल्या महिन्यात गेलो होतो त्याच्या मित्राच्या घरी, तो रोव्याला राहतो, तर त्याच्या बहिणीसुद्धा येतात. तर सुनीलने 2 सीट आपल्याला दिले आहेत. भावा धन्यवाद.
नशीब बाबा भेटलं, नशीब म्हणून भेटल्या.
नाहीतर काय खरं नव्हतं. तर त्या दोघीजणी येतात अजूनसुद्धा.
मग
आणि हा संपूर्ण प्रवास तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. हे बघा, ही झेड सिक्युरिटी आहे, Z plus.
आमची सिक्युरिटी गार्ड. आमचा एक मित्र कुठे गेला बघू तुम्हाला.
तो <laughs> बिलांगतोय कधीपासून हा?
तो गेलाय पोरींच्या नादात गेलाय तो.
कुठं आहे कुठं तो?
तो मला वाटते आतमध्ये असेल, आतमध्ये.
नाही आहे, नाही आहे मित्रांनो. हा बघा, हा बघा,
हा हा, हे आमचं ना बघा इथे बसलाय आमचा. त्याला बघा, आमचा लाजवलं आहे. राज, ए राज. हा
ह्याला सुद्धा ओळखत असाल, नमनामध्ये वगैरे काम करतो.
हा, ओमकार शाहीर, ओमकार पलान त्यांचा भाव आहे तो.
<laughs>
हा, पण लय लाजवलाय तो बघा. बघा बघा तो किती लाजतोय तो.
इकडे तर तोंड दाखवतो इकडे.
राज, ए मांडवकर प्लीज.
<laughs>
आपण आमचा एक मित्रच आहे, तो आलाय बघा. आपण एक आमचा मित्रच आहे, तो त्याच्या बहिणीच्या आणि भावाच्या, ते बहिणीच्या आणि भावाला कधी आला ना हे पकडायला 200 अडकून आहे बघा, 200 ते अडकवला आणि 200.
दोन सीट अडवलं ना त्यांना.
मित्र भावासोबत असा.
भावाचा चेहरा बघा, चेहरा सांगून जातो की विंडो सीट
हा, भावाचा चेहरा बघा किती ते पण ओपन विंडो सीट बघा, ओपन विंडो सीट.
हे आणि
अरे अगरबत्ती वसूल.
का मच्छीदारांच्या अगरबत्ती लावतोयस?
ते आता कोण लावणार नाही ना, रिझर्वेशन झालं.
<laughs> ही स्लीपर सीट आहे, माहिती आहे ना तुला ही?
General plus sleeper.
<laughs> 10 रुपयात मजा ही.
फुकट. तिकीट कॅन्सल. तिकीट काढणं कॅन्सल.
<laughs>
गर्दी बघतात, गर्दी बघणार आणि कॅन्सल मग तिकीट.
असं पण कम्फर्टेबल बसून जाऊ शकतो.
किती रुपयाची सीट आहे ही?
हा.
सीट किती रुपयाची आहे?
10 रुपये घ्यायचं असेल ना कोणाला बसायला, 10 रुपये द्यावे लागतील.
आता एवढंसं पुट्टा फाडून द्यायचं, 5 रुपये घेऊया, नाही तर मी तर सरळ त्याच्या दुकानावाल्याकडे जाऊन देतो.
नको, मी बसतो याच्यावरती, तुम्ही वरती बसा. मस्तपैकी पाय लावून झोपतो परत वाकून. गर्दी असू दे नाही तर काय असू दे.
<clears throat> मजा करत काय. तर मित्रांनो तुम्ही पाहताय आम्ही झोपलोय <laughs> 2 सीटांच्या मध्ये आणि खाली हा पुट्टा आहे <laughs> आणि इथे बाहेर स्टॉलवाला आहे, तर त्याच्याकडून आम्ही पुट्टा घेऊन आलोय आणि त्याच्यावरती मी आणि आमचा अजून एक सवंगडी ट्रेनमधला आम्ही दोघं जण झोपलोय. <clears throat> फक्त 10 रुपयामध्ये मजा येईल. आणि वाजले जवळजवळ मित्रांनो रात्रीचे 2:45 झाले, 2:45 वाजलेत मित्रांनो, 4:30 आणि आम्ही चहा पिण्यासाठी बाहेर आलोय. आणि इकडे समोर तुम्ही पाहताय स्टेशन आहे. आपल्यासोबत मित्र आलाय. बाय the way मित्र चहा पित नाही. मित्र नाव सांग तुझं आणि गाव कुठलं?
प्रणय गावणन, चिपळूण, आगरी.
चिपळूण. मला ठिकठिकाणी चाकरमाने बघायला भेटतील आता या गणपतीच्या दिवसांमध्ये, स्पेशली या दिवा गाडीसाठी. तर या तुम्ही सुद्धा चहा प्यायला. मित्रांनो एकूणच खूप गर्दी आहे. हां हां, ओपन करून दाखव. अरे हा खतरनाक आहे रे.
हे पाण्या
माणगावला पोचलोय आणि माणगावला मित्रांनो बऱ्यापैकी गर्दी खाली झाले. आणि ही आमची गाडी आहे, प्रायव्हेट गाडी आहे. अरे काका काय करतात? अरे अरे काका काय बोट चालवतात का काय?
ब्रेक रिलीज कर.
गोरेगाव मित्रांनो. काका काका लस्सी स्पॉन्सर करतात आमचे पार्टनर.
पार्टनर सहा नको आम्हाला, एकच नाही नाही नाही,
हा बब्बन तुला? हा, 1 2 3 लस्सी वाल्या
एकच द्या काका,
किती वाजे किती वाजे तो?
जास्त नको.
ए बिडिया किती सांगू? 5 सांगू?
हा पाच.
किती? 5 बस का लस्सी. आणि धन्यवाद काका, thank you. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत संगमेश्वर रेल्वे स्टेशनला आणि बसमध्ये बसला आहोत. त्यासोबत आपल्या इकडे गावातील एक दादा आहेत, नाव सांगा तुमचं.
सुनील नाईक.
नाही, कुड्याच्या माझ्यामधले आहेत आणि ॲक्च्युली त्यांनी मला मानगावलाच पाहिलं होतं आणि ते सुद्धा आपल्यासोबत येतील आणि वांजोल्या पण सोबतच असणार आहे. आणि बरेच प्रवासी आत्ता या बसमध्ये बसलेत बघा. आता आपण आहोत देवरुखला आणि या ठिकाणी आपण चहा पितोय आणि इकडे लाडक्या गणराय बाप्पाचं आगमन देवरुख साखरपा या रस्त्याला आणि या रस्त्यावरती आपली बस बंद पडली. इकडे पाठीमागे बस आहे ती आणि बसच्या इंजिनमधून धूर येत होता आणि काकाने आपल्याला लिफ्ट दिले. आणि समोर तुम्ही पाहताय दोन मुलं आहेत, ते मला वाटतं शक्यतो मुंबईवरूनच आले आहेत राईड करत. त्याच्या पुढे सुद्धा एक बाईक आहे.
आता इथून पुढे रिक्षावाल्या कोण ना कोण आपल्या ओळखीचे जातात, बाईकवाले वगैरे, त्याच्यासोबत घरी. वांजोळे वांजोळे मित्रांनो, चला पुढे घ्या, पुढे घ्या. बस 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 बस. Thank you काका. नाव काय तुमचं?
कमलेश मावळणकर.
Thank you, thank you काका. तर काकाने आपल्याला या ठिकाणी सोडलं आहे. आणि काकू सुद्धा आहे, प्रमिलची मम्मी. काकू काय बरी आहे? मित्रांनो, आत्ता आपण आहोत वाडीमधील जी शाळा आहे तर त्या शाळेमध्ये बसलो आहे आणि आतमध्ये गणपती बाप्पा ठेवलेत. म्हणजे आदल्या दिवशीच आमच्याकडे गणपती बाप्पा आणून आमच्या गावच्या या शाळेमध्ये आतमध्ये ठेवतो. आणि बऱ्याच मंडळींनी म्हणजे बऱ्याच जणांनी गणपती आणून ठेवले. आमचासुद्धा गणपती बाप्पा आतमध्ये <laughs> आहे. आत्ता तुम्हाला मी दाखवू नाही शकत, ते तुम्हाला उद्याच दाखवेन ज्यावेळी आपल्याकडे लाडके गणराय बाप्पाचं आगमन होईल घरी तेव्हा. आणि आपल्यासोबत अजून बरेच आपले साथीदार गणपती आणायला सुद्धा गेलेत, तर त्यांची आपण आता वाट पाहतोय आणि त्यानंतरच मित्रांनो घरी जाईल. वाजलेत आत्ता 5, अजूनसुद्धा घरी नाही गेलोय. तर मित्रांनो, ही एक मूर्ती आहे, साईकडे आहे ही एक मूर्ती आहे, अक्षताईकडे एक आहे, ती एक मूर्ती आहे.
तो लाल कपडा कोणाचा आहे बघ.
हे पाठ आहे इथे तुमच्या दोघांना ठेवले का बघून घ्या. अक्षताचा मोठावाला, संतुदाचा तो लालवाला छोटावाला.
नशीब आयशीन 500च्या हिशोबाने नाही पाठ दिला ना.
<laughs>
मूर्ती 1200ची आणली.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत साखरप्यामध्ये आणि आपण आलोय बबन्यादादा सोबत.
अजून 300 रुपये वसूल करायचे रे. पैसे वसूल तिथं तोंडावर सांगायचं, चार चौकात सांगायचं, पैसे नको म्हणून.
आणि या ठिकाणी ठिकठिकाणी मित्रांनो पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर चाकरमानीसुद्धा मोठ्या प्रमाणात कोकणात येतात.
घरात जाऊन घ्यायचे पैसे.
आणि यावेळी एक मोठा प्रॉब्लेम होतो, मेजर प्रॉब्लेम असा की CNG सर्वत्र उपलब्ध नसते आणि त्यामुळे <laughs> लाईन लावावी लागते.
हे आपले आता व्हिडिओ करतायत ना, करताय.
आणि आम्ही गेले 2 ते 3 तास लाईनीमध्ये उभे आहोत आणि पुणेकर त्यांनी चेहराच हटवला. 2 ते 3 तास लाईनीमध्ये उभे आहोत. आता आपला नंबर येईल आणि CNG gas आपण भरू आणि त्यानंतर मग पुन्हा आपण घरी जाणार आहोत. आणि मित्रांनो, उद्या आपल्या लाडक्या गणराय बाप्पांचं आगमन असेल आणि हा मित्रांनो व्हिडिओ इथे आपण एंड करूया. तर I hope तुम्हाला हा संपूर्ण आपला जर्नी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.